पण आम्ही पाहिलं की ज्या क्षणापासनं उमेदवारी जाहीर झाली त्या क्षणापासनं डॉक्टर शिवाजी काळगे यांनी झपाटून ते कामाला लागलेले आहेत. काँग्रेस कार्यकर्त्याची ऊर्जा कमी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी ते आपण कधीही विसरू शकणार नाही. यांचा चेहरा, यांचं कार्य आणि यांचा गॅरंटी कार्ड अजूनही कोणाच्याही समोर पडत नाही आहे. काँग्रेस कार्यकर्त्याला ऊर्जावान करण्यामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांची महत्वाची भूमिका ठरलेली आहे. आणि म्हणून डॉक्टर शिवाजी एकनाथ पाटील तुम्ही एवढं चांगलं काम केलं आहे, हे सगळे तुमचे कुठेतरी व्यक्तीचा सन्मान नेहमी काँग्रेसने केलेला आहे. अर्ज भरला असं मी ऐकलं. एकदा नाही दोनदा भारतीय जनता पक्षाचे खासदार.
ज्या निवडणूक काँग्रेस विरोधात आम्ही सर्व महायुती लढत आहेत, निवडणुका उन्हाळ्याच्या दिवसात होत आहेत, 45 डिग्रीमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुका 45 डिग्रीमध्ये इथं लातूरमध्ये होत असल्यामुळे मला वाटत नाही काँग्रेसचा कोणता नेता बाहेर प्रचाराला येईल. त्याच्यामुळे कल हा निश्चितपणे हा चर्चेतला भाग झाला.